राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या माझे छोरे झाल्यानंतर माझा मुलगा तिथे होतात मी म्हंटल की माझे दागिने कायच नाही बॉक्स पूर्ण खाले आहेत तर मोदी कधी घेऊन आणि माझा मुलगा घरात आला आणि आल्यानंतर ना मी त्याला सांगितलं आपले दागिने घरात नाही सगळे बॉक्स खाले आहेत तेव्हा तिघे दोन मिनिट थांबले आणि मला म्हणते दागिने करून देते आज कुठली मुलं किंवा माझी बहीण मुलगा मला म्हणणार नाही मला तसे बोलून गोष्ट झाल्यानंतर ना ते दोन मिनिटात घरी गेल्या मोबाईल घेऊन घरात बसल्या आणि त्यांना मी एक दीड तास मला वाटलं ते येते माझं असं असं झालंय संकट आले माझ्यावरती तर आले ना मी माझ्या मुलीला म्हटलं चला आपण त्यांच्या जाऊया आणि त्यांच्याचा कॅमेरा आहे त्यातून आपण हे घेऊया हा पोलीस कंप्लेंट करूया तर त्यांनी आम्हाला फोन दिलाच नाही त्यांचा आणि पंधरा मिनिटाचा वीस मिनिटाचा मोबाईल वरती आम्हाला हे केलंय पूर्णपणे आम्हाला ते तीन दिवसांनी नंतर ना कॅमेराचं हे केलं ते पण ते आले म्हणून ते दिलं त्यांनी त्यांनी दिलंच नाही ते बोलले की आता इथं काय झालं इलेक्शन हे सोसायचे होतं तर ते त्यांना पूर्ण हे करायचं होतं ज्या वेळेस आम्ही एफ आय आर द्यायला गेलो होतो त्यावेळेस आमच्या समोरच्या कॉल केला होता तुम्ही एफ आय देऊ नका सोसायटी इलेक्शन आहे तर सस्पेक्ट म्हणून मोनिकाला पोलिस मध्ये उचलतील त्याच्यामुळे इलेक्शन झालेला वेगळा लागू देऊ नका तुम्ही सोमवारी एफ आय आर शुक्रवारी शनिवारी दिली होती तर की तुम्ही सोमवारी कोण आहे ज्यांनी आम्हाला कॉल केला होता मला पण कॉल आला होता ते आम्हाला म्हटले की एफ आय आर देऊ नका दोन दिवस थांबा कारण की सोसायटीचं त्या दिवशी इलेक्शन पण होतं तर एफ आय आर दिली तर मोनिका सस्पेक्ट तिला अटक करतील पोलीस घेऊन जातील त्यामुळे आपल्या इलेक्शनवरती पण हे येईल रिझल्ट वेगळा लागेल त्यामुळे तुम्ही दोन दिवस थांबा आणि ते कॉल जेव्हा आला उगले काकीने आम्हाला कॉल केला होता तेव्हा मोनिका दिघे त्यांच्या सोबत होत्या त्या दोघींनी मिळून कॉल केला होता मला दोन कॉल केले दादाला एक कॉल केला होता आणि आम्हाला एफ आय आर देऊ नका असं म्हणत होते दोन दिवस थांबा तेव्हा पण त्यांना इलेक्शनचं जास्त महत्व होतं आमच्या गेलं त्याचं त्यांना काहीच हो नव्हतं पोलिसांना हे गोष्ट आम्ही सांगितली की आम्हाला असा असा फोन येतोय तर ह्याच्यावर सोसायटी इलेक्शन चालू त्याच्यावर काही फरक फरक ते म्हटले त्याचा आम्ही ह्याचा काही सवाल नाही तुम्ही आता देऊ शकता ते मग आम्ही तिथे दिली आणि नंतर ना आम्ही घरी आलो आम्ही ज्यावेळेस संशय व्यक्त केला त्यावेळेस आम्हाला पोलिस मध्ये सांगण्यात आले की तुम्ही आता आम्हाला संशय व्यक्त करता येईल ज्यावेळेस समजा आरोपी सिद्ध नाही झाला ते तुमच्यावर <laughs> <laughs> <जिदने लिखे लिखे laughs> ते आग नुकसानीच नाव टाकू शकता तुम्हाला आता तुमचं पंचवीस तो लाखाचं सोनं गेल्याचं अस्तीस लाखा डबल किंवा त्यापेक्षा चार पटीने तुम्हाला त्याचे नुकसान भरता द्यायला लागतं त्यामुळे तुम्ही कोणाचं असं नाव घेऊन पाहिजे की म्हणजे हे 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 केस दाबायचा प्रयत्न पूर्ण झाला आहे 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 आणि आणि पैसे भरून काम सर मी रहा रहा सर मी सांगितलं तरी त्याला पकडत माझे कुटुंब कुटुंबाने खेळत राहणार सांगत आले सर माझ्या मी खराब झाला आयुष्यभर काम करत होता आणि आम्हाला की तुमचं गेले असं आम्हाला म्हणजे आजूबाजूच्या काय पोलिसांची सोडं चोरला असेल आम्ही त्यांना नेमकं सांगितलं घराड्यांनी जर चोरलं असेल तर आम्हाला तुम्ही करा तुमच्या पद्धतीने कसं तुम्हाला हे करायचं आम्हाला हे करून आम्हाला घरांपासून किंवा बाहेरपासून किंवा दुसऱ्या बाजार असून लागला आम्हाला आमचं आम्हाला सोडून पाहिजे असा आरोपी आम्हाला चव्हाण खान मला बोलले तुम्ही काही पाच जोळेस का मुलीला घातले मुलामुळे माझ्या मुलीला पाच जोड सताप चव्हाण मला आमची केस आहे आमची चावी पण त्यांच्याकडेच आहे ज्या सोळा तारखेला आम्ही सोनं दाखवलं होतं आणि सव्वीस तारखेला आम्हाला कळलं आमचं सोनं गेलंय तेवढ्या दहा दिवसात आम्ही एकदा शिवरायामध्ये चावी ठेवली होती ती पण एक पाच दहा मिनिटच होती त्यानंतर पूर्ण म्हणजे दोन महिन्या आधीपासूनच आमची चावी दि मोनिका दिगेनच्या घरात होती आणि एवढ्या दहा दिवसात आम्ही कुठेच चावी दुसरीकडे पण नव्हती ठेवली मस... त्यामुळे तो, तो थोडासा नाही पण आता आमचे धर्तींचे पण सगळ्यांचे हे केलेले पण आता काही रिपोर्ट काय आलेले नाही आम्ही जेव्हा पण पोलिसांकडे जातो आणि बोलतो की आम्हाला त्यांच्यावर संशय तुम्ही काहीतरी ऍक्शन घ्या वगैरे तर ते त्यांना नेहमी डिपेंड करतात त्यांची बाजूने घेतात आणि त्या दिवशी आम्ही सगळी फॅमिली गेलो होतो पोलिसांकडे सगळी फॅमिली तर ते डायरेक्ट म्हणले की सोनं तुमच्याच घरी घरात त्यांनी घेतलं माझ्या मम्मी पप्पांना बोलले आमच्या समोर काय आणि म्हणले मोनिका तिघे माझ्या माझ्याकडं माझ्या नजरेतून क्लीनचीट आहे तिचा नवरा आणि हे तोपर्यंत सोनं त्यांनी कॅमेरा चेक नव्हता केला आम्ही विचारलं त्यांना की तुम्ही डिलीट फुटेज चेक केली का एवढ्या दहा दिवसांमध्ये जेव्हा जेव्हा कॅमेरा बंद झालेला ते चेक केलं का त्याला त्यांचं सगळ्याला उत्तर नाही होत मग ते कोणत्या अर्थाने आम्हाला म्हणले की तुमच्या घरातच सोन कॅमेऱ्यामध्ये एक तासाचं दहा मिनिटा असे गॅप आहे त्यांचं काय म्हणलंय की कॅमेरा त्यांचा कॅमेरा फोरना सगळ्या कॅमेरा दिवसामध्ये सोळा तारीख सोशली लाईट फोडायची लाईट जर गेली तर कॅमेरामध्ये हे म्हणजे एक तर वायफाय बंद केला असेल किंवा मोबाईल मधून हे कॅमेरा बंद केला असेल असे आहे त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे आमचं एकच म्हणणं आहे की मग पोलिस स्टेशन तर तो तपास काढून पोलिस डेशन मधून आम्हाला तो क्राईम मध्ये आम्ही मधून तपास आम्ही करून घेतो त्याच्याबरोबर माझी मागणी पत्र त्याचबरोबर आम्ही आता काल सीटीला अर्ज केलेला आहे तर आम्ही आता मंगळवारी सिटीला पण भेटायला जाणार आहे मला बोलले सर की तुम्ही दोन मुलं एका ह्याला शिकवले आणि हे मुलगी एका साइडनी का शिकवली तर त्यांना मी हे पण सांगितलं सर की जे ह्याने ती शिकले तिला जे पाहिजे होती साईड त्या साईडनी ती बसली मुलांना जे पाहिजे त्या साईडनी त्यांना मी शिकवलं आणि आज तुम्ही तुमच्या मुलगा मुलांना शिकवून बघा आणि लग्न करून बघा कसं आजसाठी आज आम्ही कसे कसे दिवस चालले ते आम्हाला माहिती आहे आणि आज हे माणसाला लिफ्ट मध्ये चालले तर विचारतात तुमचं खरंच

तरी पण त्या म्हटलं की मला आता सोनं बघायचंय मला तुमची डिझाईन खूप आवडली मला तुमचं सोनं दाखवा वगैरे तर आम्ही त्यांना म्हटलं आम्ही नंतर दाखवतो मी स्वतः त्यांना माझ्या फोनमधून आमच्या सोन्याचे जेवढे पण आमच्या घरात सोने त्याचा फोटो पण दाखवला होता तर त्या काय म्हटलं की मला समोर बघायचंय तुमच्या चंदूकाकाचं सोनं आहे तर मला ते समोर बघायचं असं म्हणलं म्हणून मग ते ऐकतच नव्हता तर आम्ही त्यांना मम्मीने जाऊन सोनं त्यांना बेडरूम मध्ये दाखवलं तर आमचं सोनं बरोबर तेवढंच गेलंय जेवढं आम्ही त्यांना दाखवलं होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त आमचं कपाट वगैरे मध्ये पण काही कॅश वगैरे होती थोडंफार सोनं होतं ते पण काहीच नाही गेलं जर चोर असतं दुसरं कोणी असतं तर त्यांनी सगळं चेक केलं असतं इव्हन आमचे फोन वगैरे पण घरात होते कारण की आम्ही नवरात्रीसाठी पण खाली वगैरे हो जायचो ते पण काही गेले नाही सतरा तारखेला त्यांचा आम्हाला फोन आला होता मोनिका दिगेनला दिगेनचा मम्मीला की आपण तुमच्यासाठी सगळ्यांसाठी सरप्राईज आहे आपण सगळ्या मी तुम्हाला घरी आल्यावर सांगते तुम्ही सगळे जमा व्हा लोटेकर फॅमिली आणि आमची फॅमिली असं सांगितलं होतं तेव्हा त्या ते जेव्हा सहा वाजता घरी आल्या तीन वाजता त्यांचा कॉल आला होता आणि सहा वाजता त्या घरी आल्या त्या म्हणल्या आपण सगळे जेवायला बाहेर जाणार आहे वगैरे असं तर मग आम्ही त्यांना विचारलं पण होतं की नक्की कशासाठी जायचंय का की काय कशाची पार्टी आहे हे तर त्या म्हटलं की मी नंतर सांगते नंतर सांगते असं म्हणून त्यांनी टाळला विषय मग आम्ही सगळे जेवायला गेलो सात वाजता निघलो होतो सात आठ पर्यंत आम्ही गेलो होतो तेव्हा त्या आमच्या नंतर आल्या होत्या त्या म्हणल्या की त्यांचे जॉब जॉबवरून आले की मी येते मागून असं तर मग आम्ही सगळे चालत वगैरे इथेच गेलो होतो आम्ही तर आम्ही सगळे चालत गेलो होतो तर तेव्हा पण त्या आमच्या नंतर पंधरा वीस मिनिट अर्धा तासांनी लेट आल्या ले होत्या आणि आम्ही सगळे चालत जाऊन आम्ही तिथे जाऊन थांबलो होतो था था त्या कारने आलेल्या पण त्या अर्धा पाऊन तास लेट आल्या ले होत्या तेव्हा पण आणि जेव्हा त्या आल्या तेव्हा पण आम्ही त्यांना तिथे गेल्या विचारलं हॉटेलमध्ये की नक्की कशाची पार्टी आहे का तुम्ही जेवाय देता तर त्या आम्हाला हे पण म्हणलं होतं की माझं एक लय मोठं काम झालंय त्यासाठी मी तुम्हाला पार्टी देते सतरा तारखेची ही गोष्ट तर आम्ही विचारलं होतं खूप वेळा तर त्यांनी आम्हाला काय सांगितलं नाही की कशासाठी त्या मी दिले पार्टी ते फक्त एवढंच म्हणलंय की माझं खूप मोठं काम झालंय त्याच्यासाठी मी तुम्हाला पार्टी दिली त्याच्यानंतर आम्ही देवीचं आगमन एकवीस तारखेला झालेलं तेव्हा पण आमचं घर मोकळं होतं असं खाली होतं तेव्हा सगळे आगमनासाठी खाली गेले आणि सीसीटीव्ही फक्त त्यांच्याच घरी आहे त्यांच्या घरी तीन मोलकरण पण कामालाय आणि जेव्हा आम्ही सोनं दाखवत होतो त्याच्यामधली एक मोलकरेन पण त्यांची आली होती सोनं बघताना आमच्या घरी आली तिने पण बघितलं होतं सोनं वगैरे काढलेलं आणि जेव्हा आम्ही तेवीस तारखेला गरबासाठी खाली गेलेलो आठ वाजता मी आणि माझे फ्रेंड्स आणि माझी बहीण मामाची मुलगी आम्ही शेवटला खाली गेलेलो त्याच्यानंतर आम्ही जेव्हा वरती आलो तेव्हा आमच्या ज्या बेडमधून सोनं गेलं त्या बेडचं बेडशीट हल्लं होतं निघलं होतं पूर्ण असं तर आ, मम्मी म्हटली हे बेडशीट कशामुळे निघलंय तेव्हा आमचे बाप आजारी असतात तर ते झोपले होते आम्ही घरी आल्यावर त्याच्यावर तर आम्ही म्हटलं की पप्पांनी वगैरे हलवलं असेल चुकून झालं असेल पण <test> ते तिच्या डोक्यातच राहिलं त्याच्यामुळे तिने दुसऱ्या दिवशी वगैरे चेक केलं की कशामुळे हे बेडशीट झालेलं तर त्या आमच्या जेवढं आम्ही सोनं दाखवलेलं तेवढंच आमचं सोनं गेले मधून बेडमध्ये पण आम्ही सुटकेसमध्ये एका पिशवीमध्ये सोनं ठेवलेलं ही आमची पिशवी आहे त्याच्यामध्ये आम्ही सोनं ठेवलेलं आणि ह्याच्यामधून पण ह्या बॉक्समधलं जेवढं सोनं होतं बाकी सोनं पण होतं पण ह्या बॉक्समध्ये जे मोठे मोठे सोनं होतं तेवढं सोनं गेले त्याच्या व्यतिरिक्त काहीच गेलं नाही जेवढा दाखवलंय तेवढं मोठे दागिने पूर्ण मोठे दागिने घेऊन गेले ते आणि मला म्हटले की पनवेलला ला पचंडू काकाचं दुकान झालंय तर मी तिथे सोनं बनवायचं असेल तर तुम्ही आताच दाखवा डिझाईन म्हणून मी त्यांना ती डिझाईन दाखवली त्याच्यानंतर ते म्हटले की आपण जेव्हा जाऊ तेव्हा आपण सगळे जाऊया मी त्यांना हे पण शब्द वापरला की दोन्ही डिझाईन झाली आता नवीन डिझाईन आली तर तुम्ही नवीन बना हे कशाला बघताय तर नाही म्हणले काय तुमची डिझाईन आली तुमच्या सोन्याची डिझाईन खूप छान आहे मला आवडते हे आहे म्हणून मी त्यांना ते उभा राहिले वीस मिनिटं तेच उभा राहिले म्हणून मी ती दागिने त्यांना दाखवले आणि ते पनवेलला पण गेले नाही त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी त्यांनी दोन तीन हे सोनं बनवून बनवलंय तेव्हा मला सांगितलं नाही की मी चालली म्हणून त्यांना मी बोलली होती दादा तेव्हा मला सांगा ते म्हटल्यावर होते आपण जाऊया सेम ती चार सोळा परत सोनं त्यांनी घेऊन आल्या त्या बँकेच्या नोटीस पण येतात त्यांनी त्यांचं लोन वगैरे पे नाही केलंय त्यांचं घरासाठी पण ऑप्शनला निघले त्यांचं घर आणि तरी पण पोलीस आम्हालाच म्हणतात की तुम्हाला काही पैशांची गरज असेल तुमच्या घरातल्या मुलांना वगैरे हे तर माझ्या भावाला कामामध्ये काही लागत असेल तर पण जर त्याला कामामध्ये लागत असतं तर सगळं आमचं घरप्पा नंतर तोच बघतो त्यामुळे तो तर सोनं घेणार नाही ना ना आणि बाकी पण आम्ही सगळे सहा वाजेपर्यंत आम्ही फॅमिली आमची खूप मोठी जारा आम्ही घरातच असतो त्यामुळे घरातला पण घ्यायचा कोणी संबंध देत नाही की कोणाला घरातून सोनं घ्यायचंय वगैरे कारण आम आम की आम्ही सगळे एकत्रच खाली गेलेलो तेवढ्या दहा दिवसात आम्ही रोज सात वाजता वगैरे आमची लहान मुलं त्यांना घेऊन आम्ही खाली जायचो ते नऊ वाजेपर्यंत वगैरे आम्ही वरती यायचो हे आम्ही सगळं पोलिसांना सांगितलंय आम्ही कधी कधी खाली गेलो कधी कधी वर आलोय तरी पण ते आमच्यावरच डाऊट घेतात आणि आम्हालाच म्हणतात की तुमच्याच घरात सोन आहे आणि तुमच्याच घरातल्यांनी घेतलंय असं मम्मी पप्पाला म्हटलं